सर्वप्रथम मी प्रणितीताईंना सांगतो की पूर्ण Maharashtra त मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चाललं आहे त्याबद्दल मराठा समाजाच्या तीव्र भावना आहेत. या तीव्र भावनांचा भावनांच्या सगळ्यांना सामोरं जावं लागत आहे. तर या भावनांचा आदर करण्याऐवजी त्याला कुठला तरी राजकीय रंग लावायचा आणि त्याची चेष्टा करायची हा प्रणिती शिंदेंकडनं वारंवार प्रयत्न होत आहे. या सगळ्या ह्याचा विचार केला असता मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय हा राजकीय करायचा, आपल्या राजकीय फायद्याचा करायचा, ही एकच भूमिका त्यांची पहिल्या दिवसापासून दिसती. जिथं जातात तिथं ते हेच सांगतात की भाजपने तुम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यांना घरबंदी करा. हे एकतर एखाद्या समाजाला चेतवणे भडकवण्याच्या गोष्टी त्यांच्याकडनं होतात. या संदर्भात ही आम्ही कायदेशीर मार्गदर्शन घेऊन या संदर्भात आम्ही कारवाई करणार आहोत की एखाद्या समाजाला भडकवणं आणि लोकशाहीत सगळ्यांना प्रचार करण्याचा अधिकार आहे, आपले विचार पोचवण्याचा अधिकार आहे, याच्यापासून कुठंतरी थांबवायचं, त्यांना घरबंदी करा असे असे चेतावणीखोर भाषा करायची, हे कुठंतरी प्रणितीताईंचं चुकतं आहे. आणि प्रणितीताई ज्यावेळेस फिरतायत त्यांच्या लक्षात येतं आहे की त्यांच्याबरोबर कुणीही नाही, त्याच्यामुळं वैफल्यग्रस्त होऊन अशी विधानं त्यांच्याकडनं येत आहेत आणि कुठंतरी म्हणजे प्रसिद्धीत येण्यासाठी अशी वक्तव्ये त्यांच्याकडनं होत आहेत. सहानुभूती घेण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांच्याकडनं होतो, त्याचा मी जाहीर निषेध करतो. मराठा आरक्षण हे ह्याचा राजकीय फायदा घे घेण्याचं आरक्षण नाही, याच्यात समाजाच्या भावना कुठंतरी जोडलेल्या आहेत. अनेक तरुणांनी याच्यात आत्महत्या केल्या आहेत. याच्यात सामंजस्याने हा विषय कुठंतरी संपणं हे गरजेचं असताना त्याचा राजकीय फायदा घ्यायचा, तरुणांची डोकी भडकवायची असा आणि त्याच्यातनं आपला काहीतरी राजकीय फायदा होईल अशी जी भूमिका प्रणिती शिंदेंची ही त्यांनी घेऊ नये अशी मी विनंती करतो. राजकारण हे होत राहील, पण कुठंतरी समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं, लोकांची डोकी भडकवण्याचं काम प्रणितीताईंनी करू नये. आणि पोलीस अधीक्षकांनाही माझी विनंती आहे की या संदर्भात तरुणांवर कुठल्याही गुन्हे दाखल करण्यात येऊ नयेत, कारण समाजाच्या भावनांचा आदर करून त्यांचा गुन्हे दाखल करू नयेत अशी मी आपल्या अधीक्षकांना विनंती करतो.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.